नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सगळ्या आपल्या सगळ्या ताईंना माहिती आहे की उद्या आहे दहा दिना दहा तारीख म्हणजे आपली आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षण दिवस, ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हटलं जातं E C C day. तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी आपल्याला उद्याचा दिवस हा साजरा करायचा असतो. म्हणजे त्यांच्यासाठी आपल्याला हा दिवस विशेष असतो. का विशेष असतो? कारण की आपण दररोज E C C day म्हणजे आपला ई सी सीचा कार्यक्रम म्हणजे आकारयुक्त अभ्यासक्रम आपण ई सी सी मार्फत दररोज कार्यक्रम मुलांमध्ये घेतो. परंतु उद्याचा दिवस विशेष का असतो? दहा दिनांकच दहा तारीख ही विशेष का असते? कारण की ह्या दिवशी आपल्याला आपल्या पालका म्हणजे बाल बा लाभार्थ्यांसोबत त्यांचे पालक, तर पालकांना देखील आपल्याला ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यायचंय. हा म्हणून हा दिवस महत्वाचा किंवा विशेष आहे. का जितकी जास्तीत जास्त पालक आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित असतील तितकं जास्तीत जास्त आपल्याला जो आपला उद्देश आहे, जे आपला ई सी सी डे आपला साजरा केला जातो किंवा बालकांचं जे आरंभिक जे बालसंगोपन किंवा आपल्याला जे बालशिक्षण दिवस साजरा करायचे किंवा बालकांना पूर्ण आपल्याला आकारात आणायचं, पूर्ण आपल्याला बालकांना शिक्षणाचा पाया भक्कम करायचा जर असेल तर आपल्याला त्यासाठी जास्तीत जास्त पालकांना प्रवाहामध्ये आपल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित ठेवणं. जर तुम्ही हे काम आपण सगळ्यांनी जर केलं तर नक्कीच आपल्याला आपला जो आपण जी पाया घडवत आहोत, जी इमारत घडवत आहोत ती अगदी उत्तम घडेल. म्हणून उद्याचा दिवस हा तितका महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रोसिडिंग देखील सांगणार आहे. मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं दोन दिवसापूर्वी की आपल्याला कुठलं कुठलं रजिस्टर ठेवायचं, तर याच्यामध्ये ई सी सी डेचं प्रोसिडिंग देखील आपल्याला ठेवणं अनिवार्य आहे. आपल्याला महिन्यातनं एकदा हा कार्यक्रम घ्यायचा असतो, तर तो कार्यक्रम घेत असताना त्याचं प्रोसिडिंग ठेवायचं आणि आलेल्या पालकांच्या स्वाक्षऱ्या देखील ठेवणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही फोटो पण काढू शकता जर वाटलं तर, पण आपल्या मोबाईलमध्ये फोटो हा असतोच. तर चला उद्याचा विषय काय आहे हे मी थोडक्यात सांगते. आणि आता सगळ्यांच्या टीपीच्या ग्रुपवर असतील किंवा आपले जे बीट वाईज ग्रुप आहेत तर त्या ग्रुपवर आपल्या पर्यवेक्षिका मॅडम असतील तर यांनी देखील हा मेसेज म्हणजे जी लिंक आहे, आता लिंक आलेली आहे की उद्या आपल्याला पाच वाजेपर्यंत त्या लिंकमध्ये आपण जो कार्यक्रम घेतलेला आहे तर त्याच्या माहितीसहित आपल्याला फोटो हा अपलोड करायचा असतो. तर त्याच्यामध्ये जात आपल्याला वेळापत्रक किंवा आपल्याला कुठला कार्यक्रम घ्यायचा आहे त्याच्यासाठी साहित्य काय आहे तर याच्यासाठी आपल्याला माहिती आलेली आहे. काही माझ्या ताईंपर्यंत जर पोहोचली नसेल तर हा व्हिडिओ बघा आणि या पद्धतीने नक्कीच उद्या कार्यक्रम करा. तर बघा आपल्याला उद्याच्या कार्यक्रमाचा जो विषय आहे तो आहे गणनपूर्व तयारी. बघा आपल्याला कार्यक्रमाचा विषय आहे बघा इथं दिलेला आहे गणनपूर्व तयारी आणि सर्जनशीलता विकास.
आणि ठिकाण सार्वजनिक ठिकाण हे निवडलेलं आहे. तर आपण सार्वजनिक ठिकाणी पण हा कार्यक्रम घेऊ शकतो किंवा आपण हा कार्यक्रम आपल्या अंगणवाडी केंद्रात देखील घेऊ शकतो. आता तुम्हाला असं वाटलं की अशा ठिकाणी पालक आता अंगणवाडीत येत नाहीत, तर मग अशा ठिकाणी की जिथं पालक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील किंवा सहज येतील, तर अशा सार्वजनिक ठिकाणी जर आपण ठेवला तर एक असं होईल की आपल्या अंगणवाडी केंद्रामार्फत काय चालतं, कुठल्या ऍक्टिव्हिटी घेतल्या जातात, आपण काय करतो, तर याचा ठसा किंवा याचा प्रचार प्रसिद्धी पण होईल आणि लोकांना आपलं महत्त्व देखील समजायला लागेल. फक्त आपल्याला तो कार्यक्रम अगदी भरीवरित्या आणि उत्तमरित्या घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी साहित्य देखील अगदी सोपं आहे. अगदी आपल्याला कुठलाही खर्च करायचा नाही, आपल्याला जे टाकावं असं टाकापासून आपल्याला ती वस्तू किंवा आपल्याला कुठलीही किंमत न देता ती साधन आपल्याला साहित्य आपल्याला घ्यायचंय. बघा इथं आता साहित्य दिलेलं आहे, एवढं साहित्य मात्र उद्याच्या आपल्या ह्या कार्यक्रमाला असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा इथं साहित्य दिलेलं आहे, खडे, दगड, पाने, फळे, फुले, खेळणे. तर आपल्याकडे हे खडे, छोटे छोटे खडे, मोठे खडे, त्याच्यानंतर पानं वेगवेगळ्या प्रकारचे, आता अशोकची पानं असतात, बदामाची पानं असतात, आंब्याची पानं असतात, म्हणजे आपल्या परिसरामध्ये तुम्हाला जे उपलब्ध होतील अशी पानं, फळं, फुलं, म्हणजे जे आपल्याला उपलब्ध होईल असे वस्तू आपल्याला साहित्य म्हणून उद्याच्या जे आपला आरंभिक बाल प्रशिक्षण म्हणजे आपलं जे E C C D आहे तो साजरा करण्यासाठी हे साहित्य असणं उपलब्ध असणं खूप महत्त्वाचं आहे. हे घेऊनच आपल्याला तो कार्यक्रम घ्यायचा आणि जास्तीत जास्त पालकांना, माता पालक असतील, पिता पालक असतील, कारण की बालक आपल्याकडे कमी कालावधीपुरता आपल्याकडे राहतो, परंतु जास्त वेळ हा आई वडिलांजवळ म्हणजे आजी आजोबा म्हणजे पालक असतात त्यांच्याजवळ असतो. म्हणून जर त्यांच्याजवळ जर ही गोष्ट अगदी प्रखरतेने आणि त्यांच्या याच्यापर्यंत समजली, जर त्यांना ते कळलं तर नक्कीच आपल्याला आपल्या बालकांना प्रशिक्षण द्यायला, शिक्षण द्यायला, शाळा पूर्वतयारी करून घेण्यासाठी बालकांसाठी खूप महत्त्वाचं होणार आहे आणि बालकाचे सर्वांगीण विकास साधायला खूप फायदा होईल. म्हणून आपल्याला आपल्यासोबत पालकांना या याच्यामध्ये सहभागी करा, जेणेकरून ते घरी देखील त्या बालकाचं अशा पद्धतीने घेऊ शकतात. तर याची उद्दिष्ट आहेत, उद्दिष्ट देखील तुम्ही बघू शकता. गणनपूर्व तयारीच्या संकल्पनेची पालकांना ओळख करू देणे. बघा आपल्याला गणनपूर्व तयारी हे जे आपल्याला हे जे आपण घेत असतो, तर हे घेत असताना, हे उद्दिष्ट आपण घेत असताना याची आपल्याला पालकांना ओळख करून द्यायची. मग ती ओळख करून देत असताना आपल्याला अशा पद्धतीने हे साहित्य घ्यायचं आहे आणि या याच्यामध्ये सगळं दिलेलं की कशा पद्धतीने कार्यक्रम घ्यावा, कुठलं हे म्हणावं हे पण दिलेलं आहे. त्यानंतर सर्जनशीलता विकासासंबंधित माहिती सांगणे, मग आपल्याला ते सांगायचंय. आता सगळ्यांचं प्रशिक्षण झालेलं आहे सत्र, त्याच्यामुळे सर्जनशील विकास काय, गणनपूर्व तयारी काय, तर याच्यामध्ये तुम्हाला जर ते डाऊट्स पण असतील तर पुढं त्याच्यामध्ये दिलेलं आहे की नेमकं आपल्याला काय करायचं, बघा याच्यात आहे ते पण मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर पूर्वतयारी सत्राची वेळ व दिनांक पालकांना आदल्या दिवशी सांगावं. आता आपल्याला सगळ्यांना माहिती की उद्या आपला कार्यक्रम येतो, आज हा निरोप पालकांपर्यंत जाणं अपेक्षित होतच, म्हणजे आपलं ते काम आपलं कामच आहे. त्यानंतर आपल्याला आलेल्या पालकांचं आपल्याला स्वागत करायचंय, नंतर त्यांना गोलात बसून मागच्या जे E C C day होतं त्याच्यामध्ये काय झालं ते याचा आढावा आपल्याला मांडायचा. मग तुम्ही हा आढावा कसा मांडू शकता? आता पालकांचं किती लक्षात राहिलं, तर मग तुमच्याकडे जे इतिवृत्त असेल तर त्याच्यावरून तुम्ही सहज तुमचे ते विषय तुम्ही कव्हर करू शकता आणि ते मांडून मग पालकांकडनं घ्यायचंय की मग त्यांचं कितपत लक्षात आहे, त्याच्यानंतर तर त्यांनी घरी त्याच्यामध्ये बालकासाठी काय केलं, तर हे सगळे विषय आपल्याला आढावा हा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर प्रक्रिया अंगणवाडी सेविका मुलांबरोबर व पालकांपूर्व बरोबर गणनपूर्व तयारी, सर्जनशीलता विकासाचे उपक्रम घेतील व या संकल्पनाचं महत्त्व सांगतील. बघा ही संकल्पना काय आहे आता मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. आपल्याला हेच सांगायचंय की आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला वाटत असेल की आपल्याला संकल्पना महत्त्व सांगा, म्हणजे आपल्याला हे सांगायचंय पालकांना. आता मी जे बोलते तेच तुम्ही पालकांना सांगा, आधी टेन्शन घेऊ नका. तर बघा बालकांचा सर्वांगीण विकास साधणं, मग आपलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बालकांचा सर्वांगीण, भावनिक, बौद्धिक जे आपले सहा विकास आहेत, तर हे सगळे विकास बालकाचे साध्य होण्यासाठी आपण आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये दररोज विविध कार्यक्रम घेत असतो. परंतु बालक आपल्याकडे किती कालावधीसाठी आपल्याकडे राहतो आणि पालकांजवळ किती कालावधीसाठी राहतो, तर तुम्हाला पालकांना एवढंच सांगायचंय की बालक आमच्याकडे ठराविक आता नऊ ते एक अंगणवाडीची वेळ किंवा कोणाकडे कशी वेळ कोणाकडे कशी वेळ, आता त्या गोष्टीत मी पळत नाही, फक्त मला जे सांगायचे ते मुद्दे मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर आपल्याकडे बालक हे किती कालावधीत राहतं, आपल्याकडे कमी कालावधी आपल्याकडे राहतं आणि साधारणतः पाच तास आपल्याकडे बालक राहत असेल, परंतु आपल्या जर विचार केला तर दिवसाचे बारा तास असतात, तर मग त्यापैकी पाच तास जर काढले तर सात तास हे बालक हे जास्ती काल कालावधी हे कुटुंबियांसोबत असतं, त्याच्या पालकांसोबत असतं. तर मग पूर्ण कुटुंब कशा पद्धतीने त्या बालकाला सर्वांगीण विकास साधण्यासाठी कशा पद्धतीने मदत करू शकता, जर त्या पद्धतीने जर ते पालकांकडनं देखील झालं म्हणजे तुमच्याकडनं देखील झालं आणि आमचं आम्ही पण घेत असतो, तर तुमचं बालक हे उत्तमरित्या भा भविष्यामध्ये उत्तम त्याचं व्यक्तिमत्व असेल, ते उत्तम त्याचा विकास झाला असल्यामुळे तो हुशार देखील होईल आणि पुढच्या वर्गामध्ये गेला तर त्याला कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही. आणि तुमच्याच मुलाचं भवितव्य घडवण्यासाठी आपण हे सगळं करत आहोत. तर हे असं ह्या कार्यक्रमाचं महत्त्व आपण थोडक्यात सांगायचंय. खूप साऱ्या गोष्टीत मग आपण सगळ्याच गोष्टी घेत असतो, पण थोडं जरी आपण सांगण्याचा प्रयत्न केला तरी खूप आहे. कदाचित तुम्ही व्हिडिओ बघून देखील ते सांगू शकता. जे मी बोलते अगदी तशा पद्धतीने. आता मी तुम्ही पालकांना काय सांगायचं याच्यासाठी हे बोलत होती. व्हिडिओ खूप मोठे होतात, तुम्ही एवढ्या व्हिडिओ पाहत नाही, त्याच्यामुळे मी काही गोष्टी सांगत नाही, परंतु समजून घ्या हे जे मी सांगितलं ते हे पालकांना सांगायसाठी सांगितलेलं आहे, तर असंच तुम्ही पालकांना सांगा. त्याच्यानंतर पालकांसाठी काही कृती करून दाखवायच्या आहेत, मुलांना मनो मनोरंजक पद्धतीने कसे शिकू शकतो हे देखील दाखवायचं आहे. आता आपण सगळे अंगणवाडी सेविका आहोत आणि मी तुम्हाला काय वेगळंच सांगावं, माझ्यापेक्षा तुम्ही खूप साऱ्या ताई अगदी उत्तमरित्या ह्या गोष्टी करत असाल, त्याच्यामुळे मी फारसं एवढं त्याच्यात जात नाही, परंतु तुम्हाला सगळ्यांना तर येतं. तुम्ही खूप छान कृती ॲक्टिव्हिटी करतात, खूप साऱ्या भगिनींना सगळं येतं, त्याच्यामुळे ते टेन्शन नाही. तर तुम्हाला त्याचं स्किल आता वापरायचं आहे. बघा इथं संख्या गाणी, तर इथं आपल्याला ते पण दिलेलं आहे, आपल्याला कुठलं गाणं हे म्हणून दाखवायचं. बघा इथं दिलेलं आहे एक दोन तीन चार जिकडे तिकडे झाले हिरवेगार, म्हणजे हे संख्या गाणं झालं. बघा आपलं गणन पूर्व तयारी, गणन पूर्व तयारी म्हणजे आपल्याला गणना, काउंटिंग, आपल्याला अंक मोजायचं हे शिकायचंय, गणन गणन करणं. तर त्याच्यामध्येच हे आलं की आपल्याला कशा पद्धतीने आपण ते शिकू शकतो. त्याच्या खाली दिलेलं आहे अंक गोल, म्हणजे आता हे सगळं मी वाचत नाही, परंतु तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा तुमच्याकडे लिंक आली असेल तर ते लिंक ओपन केली तर लिंकच्या वरच तुम्हाला हे सगळं दिसणार आहे की आपल्याला काय काय करायचं आहे. अगदी बघा सगळ्या पद्धतीनं आपल्याला त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. बघा कुठलाही ई सी सीचा कार्यक्रम जर येतो तर त्या-, त्यासोबत आपल्याला लिंक येते, लिंक, लिंकच्या सोबत आपल्याला कार्यक्रमाचा ई सी सीचा विषय दिला जातो आणि नुसता विषय दिला जात नाही तर त्यासोबत आपल्याला तो कार्यक्रम कसा राबवायचा तर याची देखील आपल्याला थोडक्यात माहिती दिली जाते. बघा इथं सगळं दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यात त्यात आता आपल्याला मातीची खेळणी बनवणे, तर बघा आपण जर आपल्याला माती उपलब्ध करता आली नाही तर आपण थोडी, अ, शाडू माती जरी, अ, कलर कलरची घेतली, आता मी माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये शाडू माती घेऊन ठेवलेली आहे, तर अशा पद्धतीने आपण पण जर, अ, अशी शाडू माती घेऊन ठेवली तर पालक देखील, अ, वेगवेगळ्या वस्तू बनवतात आणि मुलं देखील बनवतात. खूप येतं मुलांच्या हातामध्ये, म्हणजे त्यांचा स्नान सायन्सचा विकास होणार आहे, बालक ते मातीची वस्तू बनवण्यामध्ये ते एकाग्र होणार आहेत, खूप सारे त्याचे फायदे आहेत. तर हे देखील आपण सांगायचं आहे. आणि, अ, मातीपासून वस्तू, अ, खेळणी बनवणे, खूप साऱ्या वस्तू आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर हे याच्यामध्ये दिलेलं आहे, तर याचाच आपण अवलंब करायचा आहे. बघा अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांनी काय करायचंय बघा इथं सगळं आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकांना पालकांना सांगतील की लहान मोठे दूर जवळ, आता आपण जे रोज घेतो त्याच संकल्पना आपल्याला मुलांना शिकवण्यासाठी त्यांच्या घरगुती वस्तू कशा वापरता येतील हे आपल्याला पालकांना सांगायचे. बघा आपण रोज घेतो लहान मोठं दूर जवळ उंच बुटका कमी जास्त, मग ह्यासारख्या ज्या संकल्पना आहेत गणिती संकल्पना, तर ह्या आपण पालकांना समजावून सांगायच्या जेणेकरून त्यांना घरी देखील हे घेता येईल. त्याच्यानंतर इथं दिलेलं आहे सगळे, जर वाचायला म्हटलं तर खूप असा वेळ जाईल, परंतु तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे करू शकता. परंतु सगळ्यांकडे लिंक आलेलीच असेल, जर लिंक आली नसेल तर तुम्ही नक्कीच स्क्रीनशॉट करून देखील हे बघू शकता आणि अशा पद्धतीने करू शकता. बघा पण मात्र एक काळजी घ्यायची आहे की लहान आपले मुलं लहान असतात, बऱ्याच वेळेस आपल्या काही मुलांना सवय असते काही पण तोंडात टाकायची लगेच, आणि लहान आहेत ते, आता वयोगट लहान आहे तर आपल्याला त्यांची काळजी पण घ्यायची. तर इथं टीप पण दिलेली आहे की मुलांना तोंडात खडे फुलं म्हणजे ते टाकणार नाहीत याची काळजी आपण स्वतः घ्यायची आणि त्यासोबत आलेल्या पालकांना देखील आपण तसं सांगायचं की बाबा आपण आपल्या ल-, बाल-, बालकावर लक्ष द्या, जेवढे पालक उपस्थित होतील तेवढ्यांना आपल्याला ही सूचना पण द्यायची आणि आपल्या मुलांवर देखील आपण लक्ष ठेवायचं. अशा पद्धतीने उद्याचा ई सी सी डे हा कार्यक्रम खूप छान आहे, अगदी सहजरित्या आपण करू शकतो. आणि मला असं वाटतं जर हे कार्यक्रम जर आपण महिन्याला जर आपला राबवला गेला तर आपल्याला जे आपल्याला आरंभिक जे शिक्षण द्यायचे किंवा आपल्याला जे आपला उद्देश आहे बालकांचा सर्वांगीण विकास साधण्याचा, तो तो शंभर टक्के हा सक्सेस होऊ शकतो आणि जास्तीत जास्त पालकांना या प्रवाहामध्ये आणा. मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं की आपण उद्याचा कार्यक्रम अगदी उत्तमरित्या साजरा करा, ह्या देखील मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते आणि मी आज नक्कीच सांगते की जो उद्या कार्यक्रम होणार याचं प्रोसिडिंग तुम्हाला उद्या नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. ताईंनो, तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा आणि तसं प्रोसिडिंग ठेवण्याचा प्रयत्न करा करा. मी ऑक्टोबर महिन्यापासून माझं प्रोसिडिंग सुरू केलेलं आहे, आपण देखील तसं करून घ्यावं एवढंच सांगते. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.